महायुतीतील धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. शेतकऱ्यांसाठी विखेंना फोन केला मात्र ते फोन उचलत नाहीत असा आरोप अमोल मिटकरींनी केलाय. vikhe patil हे अकोल्याचे ऑनलाईन पालकमंत्री आहेत असा खोचक टोला देखील लगावलाय. गेल्या 6 महिन्यापासून पालकमंत्री vikhe patil हे अकोल्यामध्ये फिरकले नाहीयेत असं mitkari म्हणतात. महाजन, रवींद्र चव्हाण, सुरेश खाडे यांच्यासोबत हाच अनुभव आहे असं देखील मिटकरींनी नमूद केलं. विखे पाटलांनी शिंदे फडणवीसांकडे त्यांच्याकडे आम्ही तक्रार करणार आहोत असं mitkari म्हणाले.
संदीपान भुमरे जे राज्य फलोत्पादन व रोजगार हमी योजनेचे मंत्री आहेत, रवींद्र चव्हाण जे रस्ता वाहतूक मंत्री आहेत, त्याच्यानंतर सुरेश खाडे जे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री सामाजिक न्याय त्यांच्याकडे आहे. या लोकांचे अनुभव जर तुम्ही बघितले तर हे रिस्पॉन्स देतच नाहीत, यांचे PA पण कुठं रिस्पॉन्स देईन असे झालेत. त्याच्यामुळे आमची ती नाराजी आहे आणि ही नाराजी मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे कळवणार आहे की जिल्ह्याचे प्रश्न जर एखाद्या आमदाराला शेतकऱ्यांसंदर्भात मांडायचे असतील आणि पालकमंत्री आणि संबंधित मंत्री जर भेटत नसतील तर आम्ही आता काय उपोषण करावं?
मला वाटतं अमोल मिटकरींनाही माझं नम्रपणे सांगणं आहे, मी मागेही बोललो होतो की mahayuti एकत्रितपणे जेव्हा लढायचं त्या ठिकाणी ठरतं त्यावेळेला युतीतल्या नेत्यांवर, मंत्र्यांवर अशा प्रकारचे दोषारोप करणं योग्य नाहीये. आपल्याला जे काय म्हणायचं असेल, तुमचे पक्षप्रमुख आहेत, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, त्यांच्याकडे भूमिका मांडा, परंतु मीडियासमोर आपला अंतर्गत वाद प्रकट करू नये हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी आमच्या अमोल मिटकरींना माझं सांगणं आहे.